पोलीस स्टेशन भाग्यनगर नांदेड हद्दीतील बारा घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीस कडून पस्तीस तोळे सोने, पाचशे ग्राम चांदी व इतर साहित्य असा एकूण पंचवीस लाख पासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. नांदेड शहरातील दिवसेंदिवस वाढत असलेल्या घरफोडीचे व चोरीच्या घटनेत वाढ होत असल्याचे सदरील गुन्ह्यावर प्रतिबंध व गुन्हे उघड करण्याबाबत माननीय श्रीकृष्ण कोकाटे, जिल्हा पोलीस अधीक्षक व अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक नांदेड यांनी वेळोवेळी नांदेड शहरातील सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेश केले होते. पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांनी पोलीस स्टेशन भाग्यनगर नांदेड यांनी आपल्या स्टेशन गुन्हे शोध पथकास मार्गदर्शन करून घरफोडी चोरीचे गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस करण्याबाबत वेळोवेळी सूचना व मार्गदर्शन केले. सव्वीस अकरा दोन हजार तेवीस रोजी पोलीस स्टेशन नांदेडभाग्यनगर नांदेड हद्दीतील फरांदेनगर येथे रवींद्र जोशी महाराज यांच्या घरी घरफोडी होऊन सोन्या चांदीचे दागिने व इतर साहित्य गेल्याचे पोलीस स्टेशन भाग्यनगर नांदेड येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस स्टेशन भाग्यनगर पोलीस निरीक्षक सूर्यमोहन बोलमवाड यांनी सदर घटनेबाबत पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना घटनास्थळ व परिसरातील सी सी टी व्ही कॅमेरे चेक करून आरोपीचा शोध घेणे चेक शोध घेणे कामे वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यानंतर गुन्हे शोध पथकाने अधिकारी व आमदार यांनी गुन्हा घडल्यापासून सतत पंधरा ते वीस दिवस फरांदेनगर, मोर चौक, छत्रपती नगर, बजाजनगर, एकतानगर व नांदेड शहरातील विविध ठिकाणचे दोनशे ते अडीचशे C C T V footage check करून सदर घरफोडीमधील आरोपी फुटेज हस्तगत करून आरोपीची ओळख पटवली आहे. त्यानंतर आरोपीस अटक करण्यात आली आहे.
बारा घरफोड्यांमध्ये पस्तीस तोळे सोनं आणि पाचशे ग्राम चांदी, जवळजवळ एक laptop, T V, mobile, tab, camera असे साहित्य पंचवीस लाख पासष्ट हजाराचं जप्त करण्यात आलेलं आहे आणि अधिक मुद्देमाल रिकवर होण्याची शक्यता आहे. यामध्ये स्टार डी वाय एस पी आणि डी वाय एस पी शहर श्री सूरज गुरव, आमचे पी I Bhagyanagar Shri Bolamwad आणि विशेष म्हणून श्री गर्दन मारे आमचा जो अंमलदार आहे त्यांनी या शोध मोहिमेत फार चांगलं काम केलेलं आहे. मी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने बोलमवाड आणि त्यांच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो आणि विशेष ज्या व्यक्तीने या मुलाची माहिती काढली, त्याला पकडलं, तो गर्दन मारे याला मी पाच हजार रुपयाचं आणि यांच्या सगळ्या टीम्सला योग्य रिवॉर्ड देण्याचं जाहीर करतो. सगळ्यांना मिळून दहा हजार रुपये रिवॉर्ड आम्ही जाहीर करत आहोत. आमच्याकडून बरेच सूचना आणि दक्षता घेण्याबाबत पत्रक आम्ही जाहीर केले होते, परंतु अजूनही आपले मौल्यवान वस्तू आणि याबाबत थोडंसं बँकेत किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवणे, जिथे आरोपींना इझिली मिळणार नाहीत अशा ठिकाणी ठेवणं आवश्यक आहे. याची दक्षता सगळ्यांनी घ्यावी. याची मोडस जी आहे तुम्हाला पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि S D P O city सांगतील तुम्हाला.
भाग्यनगर हद्दीमध्ये एक साधारण सव्वीस अकरा तेवीसला एक घरफोडी झाली होती आणि त्या घरफोडीच्या अनुषंगाने माननीय एस पी सर आणि त्याचबरोबर ॲडिशनल एस पी सर यांनी सदर घरफोडी ही ओपन करण्याबद्दल सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आमचे भाग्यनगर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सूर्या बोलमवाड, त्याचबरोबर त्यांची डी बी टीम यांनी गेले कित्येक दिवसापासून सी सी टी व्ही त्या भागातले, त्याचबरोबर त्यांचे गोपनीय बातमीदार यांचा मागोवा घेऊन एक साधारण या या घरफोडीचा तर शोध लावलाच, त्याचसोबत इतर ज्या काही घरफोडी केलेल्या आहेत अशा आरोपीचा शोध लावला आणि याच्यामध्ये एकंदरीत बारा घरफोड्या ओपन झालेल्या आहेत आणि पंचवीस लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. यासाठी या टीमचं कौतुक करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न यासाठी भाग्यनगर पोलीस स्टेशनचे टीमला एस पी साहेबांनी दहा हजाराचं रिवॉर्ड मंजूर केलेलं आहे.